नमस्कार मित्रांनो, कशात तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, चाललोय आता एकविरेला. कालच जाणार होतो, काल तिसगावची पालखी होती ना, तर काल थोडं कामामुळे नाही जायला भेटलं, तर बोललो आज जाऊ. तर आता निघलोय. आज मोठ्या गावातली पालखी आहे, म्हणजे आपल्या बाजूच्याच गावातली पालखी आहे, तर बोललो जाऊ. आता निघलोय. तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका भाई. जाम धमाल करू एकविरेला पोहोचल्यावर. तर चला let's go. बघा काही पदयात्री चालले आहेत पालखीला.
तर गाईज फायनली आलोय लोणावळ्याला, म्हणजे आता 2-3 मिनिटातच पोहोचीन कमानी जवळ. जाम म्हणजे 4-5 पालख्या तर आहेत, उद्या पण येणार आहेत पालख्या आणि परवा पण आहेत पालख्या एकविरेला येणाऱ्या. जर कोणाला यायचं असेल तर त्यांनी या, उद्या या, परवा या. ज्यांना आज जमेल त्यांनी आज या. मला जेवढं जमलं तेवढं शूट केलं, म्हणजे कारण का मी हेल्मेट घातलेला, केस पण बघू शकता तुम्ही, पूर्ण वाट लागली केसांची. तर जास्त काही शूट नाही केला, जेवढा जमला तेवढा केला. तर चला आता पोहोचतोय कमानी जवळ, तुम्ही ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. फायनली आलोय भाई कमानीच्या आतमध्ये. आता जाऊ पटापट, पहिले दर्शन घेऊ आणि नंतर म्हणजे माझा मित्र आहे कार्तिक, तो पालखी सोबत आलाय मोठ्या गावातल्या, तर तो बोलतो की आम्ही माहेर घरी थांबणार आहे हे बोलतो. तर आता बघू, दर्शन वगैरे झालं तर मग जर जास्त लेट झालं ना तर मग थांबू आपण, जर जास्त लेट नाही झालं दर्शन वगैरे करायला तर मग घरी जाऊ. बघू आता जसं वरती जाऊ, दर्शन वगैरे होईल त्याच्यावर आहे. आता मग आपण जाऊ मग पालखीच्या इकडे माहेर घरी, तिकडे थांबलेत सगळे म्हणजे, तर तिकडे जाऊ आपण पण थांबू आजची रात्र आणि उद्या परत सकाळी दर्शन घेऊ, पालखीचं पण दर्शन घेऊ. सकाळी येणार आहेत 2-3 पालख्या येणार आहेत, त्यांचं पण दर्शन घेऊ भाई, फुल धमाल मस्ती करू. मी ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. फायनली आलोय, तुम्ही बघू शकता. आता पहिले ओटी वगैरे घेऊ आणि मग दर्शन करू. कशी ओटी?
चला चला.
तर मित्रांनो झाले आपलं खालचं पायथ्याजवळचं दर्शन आईचं. तर आता ओटी घेतले, आता जाऊ आपण डायरेक्ट वरती, वरती जाऊन दर्शन घेऊ.
एकदम गरम, छान आणि सुरेख चहा, कॉफी, वडापाव बोला, राईस प्लेट बोला, चिकन मटन एकदम छान आहे.
मग बघू, मग जर तिकडे माहेर घरला जायचं असेल तर जाऊ, नाही तर मग घरीच निघू मग.
वडापाव, मिसळ, वडापाव, वडापाव, चाय, कॉफी, मिसळ, कांदा भजी, वडापाव बोला, गरमागरम बोला.
तर चला आता पटापट निघू आपण वरती. गर्दी तर नाही वाटत आहे आता, इकडे तर कोण वाटत नाही, वरती असते गर्दी.
बोलो भाई, गरमागरम गरमागरम, एकदम गरम आणि एकदम छान. चहा कोंड्याला बाजाला असा गरमागरम बटाटे वडा बोला, एकदम छान आणि सुरेख.
तर चला बघू. गाईस फायनली आलोय, तुम्ही बघू शकता. कधी दम नाही लागायचा, पण आज फर्स्ट टाइम दम लागलाय. तर चला आता जाऊ पटापट आतमध्ये आणि दर्शन घेऊ.
फायनली आलोय, गर्दी काहीच नव्हती तर आलोय.
आई माऊलीचा उदो उदो.
गाईस फायनली दर्शन सुद्धा झालं आपलं, गर्दी नव्हती, फटाफट दर्शन झालं. तर चला आता जाऊ बाहेर, जरा बघू कोण भेटतंय का, फोटो वगैरे काढून घेऊ, त्याला सांगू फोटो काढायला. आणि मग वेळ तर झालाच आहे, जाऊ दे आता, जाऊ आपण माहेर घरीच जाऊ. कार्तिकला विचारायला लागेल ते पोचलेत का, आता मग थोडा वेळ टाइमपास करू इथे, ते पोचले की मग आपण जाऊ लगेच माहेर घरी. चला आता. तर चला गाईस, दर्शन वगैरे झालंय आपलं मस्त. आता जाऊ पटापट खाली आणि लगेच मग आपण माहेर घराला जाऊ आईच्या, तिकडे रात्रभर थांबू आणि मग नंतर उद्या सगळे पालखीवाले येतील तेव्हा मग परत त्यांच्यासोबत येऊ. जर उद्या पालख्या तर भरपूर आहेत, उद्या जर दर्शन करायला भेटलं तर चांगलंच आहे, जर नाही भेटलं तर ठीक आहे, फक्त पालखीचं दर्शन घेऊ उद्या आणि घरी निघू. कारण का आज तर दर्शन घेतलं आईचं, त्याच्यामुळेच बोललो आजच दर्शन घेऊ, कारण का पालखी आली ना की खूप गर्दी असते आणि उद्या वरतून एक तर मंगळवार आहे, भाई तुफान गर्दी असेल, त्याच्यामुळे आजच दर्शन घेऊन घेतलंय. बघू उद्या भेटला चान्स तर उद्या पण घेऊ, काय टेन्शन नाही. तर चला आता जाऊ पटापट खाली. आणि गाईस तुम्ही व्ह्यू बघू शकता, कसला भारी वाटतोय भाई, बघा कसला भारी वाटतोय संध्याकाळचा. ते आपली गाडी.
चला गाईज, आपलं दर्शन सुद्धा झालंय, आईची आरती सुद्धा घेतलीच. आत्ताच आरती होती 7 वाजता, तर आता आरती सुद्धा घेतली. आता निघू आपण पटापट. तर चला जाऊ माहेर घराला, तिकडे रात्रभर राहू आणि मग परत सकाळी येऊ, पालखी येईल तेव्हा. फायनली आपण आलोय माहेर घरला. पालखीच्या पाया पडून घेऊ. बघू शकता ही पालखी आपली.
तू कुठे?
विष्णुदास रामा, विष्णुदास रामा, जीवे भावे ओवाळे, जीवे भावे ओवाळे, हे माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली, ये यो Ekvira देवी.
कृपा दृष्टी पाये, कृपा दृष्टी पाये माझा पंढरी राया, ए माझा पंढरी राया, ये यो विठ्ठले माझे माऊली. ये यो Ekvira देवी माऊली, ये यो Ekvira देवी माऊली. दोन्ही कर तुमची वाट मी पाये, देवी वाट मी पाये, ये Ekvira देवी माऊली, ये यो Ekvira देवी माऊली. आईला आणि राणी निरोप, आईला आणि राणी निरोप, वर.
सर्व कार्येषु सर्व.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आई माऊलीचा.
मस्त जेवायला घेतलाय, भात, भाकरी, ते गुलाबजाम, जिलेबी, पनीरची भाजी आणि कसले मटर आहे वाटतं. तर चला आता पटापट जेवून घेतो आणि मग आपण झोपू, आराम करू. सकाळी निघायचं आपल्याला लवकर. तर गाईज आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.